आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभरामध्ये सेवा पंधरवड्याअंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलेलं आहे. कोल्हापूरमध्ये आज नमो युवा रन फिट इंडिया नशामुक्त इंडिया यासाठीचा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं कार्यक्रम आणि मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. आज 2-2.5 हजारहून अधिक लोक, आबालवृद्ध म्हणजे अगदी 5-6 वर्षाच्या लहान मुलीपासून 80 वर्षापर्यंतच्या आमच्या ज्येष्ठ काकांपर्यंत यामध्ये मोठ्या संख्येनं उत्स्फूर्त प्रतिसाद लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्व उपस्थितांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आमच्या युवा मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो. सगळ्यांना सहभागी झालेल्यांना सर्टिफिकेट आणि मेडल देऊन त्यांचा सन्मान केला गेलेला आहे, जेणेकरून भारत हा आता फिट झाला पाहिजे या दृष्टिकोनातून एक प्रयत्न केलेला होता, तो यशस्वी झालेला असं म्हणावं लागेल. प्रधानमंत्री महोदयांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.